उधळूया गुलाल, करूया जल्लोष, कारण सिंधुदुर्ग लाईव्ह घेऊन येत आहे गणेशाच्या भक्तीला नवा जोश. सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत आणि युवा नेते पंचायत समिती सदस्य मान्य श्री संदीप एकनाथ गावडे प्रायोजित गणेश लाईव्ह दर्शन.
सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून आमच्या सर्व प्रेक्षकांना या गणेश चतुर्थीच्या लाख लाख शुभेच्छा.
या गणेश सजावट स्पर्धेत सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षिस. स्पर्धेचं यशस्वी दुसरं वर्ष, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली एकमेव भव्य दिव्य स्पर्धा.
जय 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 हे गणपती देवा, जय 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 हे गणपती देवा, विघ्न हरा भवताप हरा,
विघ्नहरा भवतापहरा,
सिद्धिविनायक तू वरदायक, सिद्धिविनायक तू वरदायक, कार्य सदा निर्विघ्न करा.
विघ्नहरा भवतापहरा.
नमस्कार.
मा नमस्कार. मा माझं नाव वर्षा विजय हरमलकर, माजी पंचायत समिती सदस्य. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.